नमस्कार, प्रियाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला मस्त एक चटपटीत रेसिपी दाखवणार आहे. मीन्स आपल्या घरातलंच सामान आहे, चपाती भाजीच आपण वापरणार आहोत. आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने एक वेगळी डिश बनवणार आहोत. आता तुम्ही आजकाल फ्रँकी, पिझ्झा या सगळ्या गोष्टी खाता, तर त्या प्रकारचंच आहे, पण आमचा जुन्या जमान्यातली फ्रँकी आहे असं म्हटलं तरी चालेल. मस्त घरच्याच गोष्टी वापरून आपण मस्तपैकी चटपटीत ही डिश बनवणार आहोत आणि अगदी घरच्याच गोष्टी आपण वापरणार आहोत. चला तर आपण कसं बनवायचं आणि काय काय घेतले ते पाहूया. पहा, आज आपण जी चटपटीत डिश बनवणार आहोत त्यासाठी आपण मस्तपैकी 2 चपात्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे ऑलरेडी बनवलेली चपाती असेल तुम्ही घेऊ शकता किंवा ताजी चपाती घेऊ शकता. त्यानंतर मी लसूण चटणी घरी बनवलेली आहे, याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मस्त झणझणीत लसूण चटणी मी बनवलेली आहे घरी, ती मी घेतलेली आहे. आणि मस्तपैकी एक भाजी घेतलेली आहे. ही भाजी मी घरच्या घरी बनवलेली आहे. मस्त दुधी भोपळा, सिमला मिर्च, टोमॅटो, कांदा आणि तुम्हाला आणखी कुठल्या भाज्या ज्या मुलं खात नाही आहेत त्या भाज्या आपण याच्यात मस्तपैकी बारीक चिरून घालणार आहोत. आणि अशी मी एक भाजी मस्तपैकी बनवून घेतलेली आहे आणि यापासून आज आपण ही डिश बनवणार आहोत. आणि थोडंसं तेल घेतलेलं आहे. तर चला आपण सुरू करूया काय काय आणि कसं कसं बनवायचं ते. तर हे पहा, ही जी आपली चपाती आहे ती चपाती आपण आधी पहिला तव्यावर ठेवून घेणार आहोत. नंतर आपण त्याला लसूण चटणी लावून घेणार आहोत मस्तपैकी. तिखट तुम्हाला कसं हवं आहे तुम्ही बनवू शकता, तुम्हाला मुलांना किती तिखट आवडतं तसं तुम्ही बनवू शकता. तुम्ही आज आणखी बऱ्याच काही चटण्या टाकू शकता, पण मी ही फक्त लसूण चटणीच टाकून ही रेसिपी बनवणार आहे आणि खरंच खूप छान तयार होते ही. तिखट मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही हवं तसं तिखट जास्त कमी तुम्ही बनवू शकता. तर हे आपण चटणी लावून घेतलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, त्यावर भाजी टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण भाजी टाकून घेणार आहोत. तुम्ही फ्रँकी प्रकार जो खाता आजकाल त्यापेक्षा नक्कीच पौष्टिक आहे हे, कारण आपण यात सगळ्या घरगुती गोष्टी वापरणार आहोत. तर ही अशी पण भाजी टाकून घेतलेली आहे. हे पहा, आता आपण याला फोल्ड करून घेणार आहोत. थोडंसं अगदी आपण याला तेल हे करणार आहोत, सोडणार आहोत. तुम्ही अमूल बटर वापरलं तरी चालेल, तेल वापरलं तरी चालेल, काही वापरू शकता. यावर तुम्ही चीज पण किसून टाकू शकता. जर मुलांना चीज आवडतं तुम्ही चीज पण यावर टाकलं तरी चालू शकतं, पण मी चीज वापरले नाही आहे. असा आपण हा रोल आता हे करून घेतला आहे, पलटी करून घेतला आहे. हे पहा, तर याचे तुम्ही हवे तसे पीस करू शकता. मी याला मध्ये फक्त हे करणार आहे.
मस्त आपला व्हेज रोल म्हटला तरी चालेल, आपला घरगुती मस्तपैकी तयार झालेला आहे आणि खायला खरंच खूप छान लागतो हा, कारण लसूण चटणीमुळे याला खूप छान टेस्ट येते. तर असं आपले आता हे पीस तयार झालेले आहे, पाहू शकता मस्तपैकी. घरचीच चपाती भाजी पण आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवली आहे. आणि बघा तुम्ही असं बनवून पहा, तुमची अर्धा किलो 1 किलो भाजी किती असेल ती पटापट संपून जाणार आहे आणि मुलांना कळतही नाही आपण काय काय भाज्या वापरल्या त्यामध्ये. तर आपण सर्व करून घेऊया. तर हे पहा मस्त आपला चटपटीत मसाला रोल तयार झालेला आहे. व्हेज मसाला रोल मीन्स आपण चपाती भाजीच वापरली आहे, पण मस्त आपण वेगळ्या प्रकारे तिला थोडंसं हे दिले, लूक दिलेला आहे. चटणी आपण त्याला थोडीशी लावलेली आहे. तुम्ही थोडासा सॉस पण यूज करू शकता जर हवं असेल तर, थोडं चीज पण किसून टाकू शकता, अमूल बटर यूज करू शकता. पण मी ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड केल्यात, कारण नुसती चटणी लावून आणि भाजी टाकून जरी असा रोल बनवला तुम्ही तरी खूप छान लागतो. आमची आई लहान असताना आहे ना, अशी चपात्या वगैरे उरल्या की अशी चटणी बनवायची आणि मस्त त्या चपातीला चटणी लावून आम्ही खायचो, खूप छान लागायचं. पण तीच पद्धत आहे, पण आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवलं आहे. सगळ्या जुन्या पद्धती आहेत त्या आपण आता आजकाल खातोय, पण त्याला वेगळं वेगळं नाव देऊन आपण खातो. कोणी फ्रँकी म्हणतं, कोणी पिझ्झा म्हणतं, पण तीच चपाती भाजी आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. आणि पहा किती मस्त लागते आणि तुम्ही नक्की बनवून पहा ही रेसिपी, खरंच खूप छान लागते. मुलं जी भाज्या खात नाही आहेत त्या भाज्या तुम्ही या भाजीमध्ये टाकू शकता आणि मस्त चटपटीत भाजी बनवू शकता. भाजी बनवायची पण मी तुम्हाला रेसिपी ऑलरेडी सांगितलेली आहे. मी सँडविच बनवलं त्यामध्ये मी भाजी कशी बनवायची ती सांगितलेली आहे, चटपटीत भाजी. तर अशी भाजी बनवून तुम्ही अशी डिश नक्की बनवू शकता. तर नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली म्हणजे रेसिपी मला नक्की सांगा. तर या मस्तपैकी आपलं व्हेज मसाला रोल खायला.